स्वर्गाहुनी सुंदर असलेल्या काश्मीरमधील पेहलगाममध्ये बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला असंख्य पर्यटक अतिशय आनंदात, उत्साहात, निसर्गाच्या सानिध्यात आपला वेळ व्यतीत करीत होते. ना कसली भीती होती, ना कसली चिंता होती. पर्यटक आपल्या परिवारासोबत निसर्गाचा मनमुराद असा आनंद घेत असतानाच तिथं काही क्षणामध्ये मृत्यूचे तांडव सुरू झाले. पाकिस्तानातून आलेल्या तीन कट्टरपंथी अतिरेक्यांनी निरपराध पर्यटकांना धर्म विचारून फक्त हिंदू पुरुष पर्यटकांवर बेछूट गोळीबार केला, जेणेकरून हे धर्मयुद्ध आहे असं समजून भारतामध्ये हिंदू मुस्लिम दंगली घडवता येतील. दोन धर्माचा द्वेष आणि त्या द्वेषामधून भारत देश आतून पोखरला जाऊन अशांतता निर्माण होईल. आपल्या नीच, अमानवी, क्रूर आणि भ्याड आतंकवादी शक्तीविरुद्ध लढण्यास सर्व स्तरातील धर्मातील भारतीय आपापसातील मतभेद विसरून एकत्र आले. अहिंसा परमो धर्म, अहिंसेपेक्षा मोठा जगात कोणताच सिद्धांत नाही, परंतु अहिंसा तेव्हाच यशस्वी होते जेव्हा तिचा जन्म शक्ती आणि सामर्थ्यातून होतो, भीतीतून नाही. त्यासाठी पेहलगाम मधील भ्याड हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर देणं गरजेचं होतं. बारा दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर अत्यंत गोपनीयतेनं भारत सरकार आणि तिन्ही संरक्षण खात्यांनी मिळून एक मिशन आखलं. या अतिरेकी हल्ल्यामध्ये आपल्या आया बहिणींचं कुंकू पुसलं गेलं, म्हणून या मिशनला नाव दिलं गेलं ऑपरेशन सिंदूर. सात मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री अत्यंत गोपनीय पद्धतीनं धाडसानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरची माहिती मीडियाला देण्याची जबाबदारी संरक्षण खात्यानं हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देत दोन महिला अधिकारी विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी यांच्यावर सोपवली. सात मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजून दहा मिनिटांनी मुझफ्फराबाद, बाग, कोटी, गुलपूर, सियालकोट, चकमरू मुरीडके आणि भवालपूर या ठिकाणी भारतीय सैन्यानं स्कॅल्प मिसाईल आणि हमर सिस्टीम वापरून ड्रोनच्या साह्यानं पाकिस्तान बॉर्डरच्या शंभर किलोमीटरच्या आतमध्ये हल्ले करून अनेक आतंकवादी जमीनदोस्त केले. यामध्ये किमान शंभरहून अधिक अतिरेक्यांचा खतमा करून ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं. भारतीय सैन्याच्या या शौर्याला, धाडसाला, पराक्रमाला मानाचा सलाम.
मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा. बाईस तारीख के हमले के जवाब में हमने बाईस मिनट में आतंकियों के नौ सबसे बड़े ठिकाने तबाह कर दिए. ये न्याय का नया स्वरूप है, ये ऑपरेशन सिंदूर है. भारत माता की, भारत माता की.